आज आपण बोलूया एका टॉपिकवरती जो सोशल मीडियावरती खूप चालू आहे, तो म्हणजे विराट कोहलीने परत टेस्टमध्ये यावं आणि भारताला मदत करावी. काही यूट्यूबर्स, काही सोशल मीडिया पोस्ट असं सांगतायत की सूत्रों के हवालों से अभी अभी ये खबर प्राप्त हुआ है की विराट कोहलीला रिक्वेस्ट करताय परत येण्यासाठी. मी आधी पण म्हटलं होतं, जोपर्यंत कोणी ऑफिशियल येऊन सांगत नाही तोपर्यंत मी त्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. आणि एक कॉमेंटेटर होतं, त्यांनी पण ह्या गोष्टीचं <clears throat> खंडन केलं की बाबा असं काही त्याच्या कानावरती पण पडलेलं नाही की बाबा रिक्वेस्ट केलेली आहे विराट कोहलीला की बाबा टेस्टमध्ये परत ये आणि भारताला मदत कर म्हणून. तर त्याच्यावरतीच एक थोडंसं त्या यूट्यूब त्या कॉमेंटेटरनी पण सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या, बट ज्या गोष्टी सांगायला हव्या होत्या मला वाटतं त्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि कदाचित विसरला असेल, माहीत नाही. त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परफॉर्मन्स. विराट कोहली दोन हजार अठरा दोन हजार एकोणावीसमध्ये सतरा अठरा एकोणावीसमध्ये विराट कोहली फॉर्ममध्ये होता. मला वाटतं I C C रँकिंगमध्ये सुद्धा टॉप फाईव्हमध्ये होता तो. तेव्हा त्याचा ॲव्हरेज होता फिफ्टी फोर पॉईंट समथिंग. जेव्हा त्यांनी रिटायरमेंट घेतली तेव्हा त्याचा ॲव्हरेज झाला forty six point eighty five, almost eight run per इनिंगच्या मागे त्याचे कमी झाले. ते का कमी झाले त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. विराट कोहलीला पण कुठे मी ऐकलं नाही की तो म्हटला की माझा टेस्टमध्ये परफॉर्मन्स कमी झाला आहे, विचारला नाही क्वेश्चन. ठीक आहे, समजू शकतो, कारण I P L, one day, T twenty या सगळ्या क्रिकेटमध्ये वेळ नाही भेटत आणि TestCricket हा एक लॉंगर फॉर्मॅट आहे. पण ज्या दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या ते म्हणजे दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये, या चार वर्षामध्ये विराट कोहली ऑलमोस्ट मला वाटतं पस्तीस ते चाळीस मॅच खेळला आहे, टेस्ट मॅच पस्तीस ते चाळीस टेस्ट मॅच खेळला आहे. त्याच्यात फक्त तीन हंड्रेड आहेत त्याच्या, आणि एक जी हंड्रेड आहे मला वाटतं ती बी जे टीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये आली होती एंडमध्ये. तर अगेन ह्याच गोष्टी आहेत की परफॉर्मन्स वाईज जर बघायला गेलं तर विराट कोहलीचा तसा परफॉर्मन्स आला नाही. न्यूझीलंड सिरीज भारतामध्ये जी हरलो, ज्याला गौतम गंभीर, रोहित शर्मा, विराट कोहली सगळ्यांना ब्लेम करतात, त्याच्यात पण रोहित रोहित ॲज वेल ॲज विराट दोघांचा परफॉर्मन्स पाहिजे तसा आला नाही. तिथे न्यूझीलंडच्या सिरीजमध्ये मला वाटतं दोन ते तीन असे डिसमिसल होते जिथे कोणी पण सांगेल की विराट कोहलीचं माइंडसेट काहीतरी वेगळं आहे. आणि बी जे टीमध्ये तर आपण बघितलंच, ते पाचव्या सहाव्या स्टंपवरती ड्राईव्ह करायला जातोय आणि स्कॉट बोलंड त्याला आउट करतोय, त्याच्यावरती सोल्युशन काही निघत नाही आहे. आणि एकंदरीत म्हणजे तेच त्या चार वर्षामध्ये दोन डब्ल्यू टी सी फायनल झालं तर आपण न्यूझीलंडकडून पण हरलो आणि ऑस्ट्रेलियाकडून पण हरलो. विराट कोहलीचा तसा परफॉर्मन्स आला नाही आणि ती गोष्ट खटकते Virat Kohli fan as well as IndianCricket फॅनला ती गोष्टी खटकते की जिथं विराट कोहलीचा परफॉर्मन्स हवा होता डब्ल्यू टी सी फायनलमध्ये तिथं नाही आला. का नाही आला त्याच्यामागे वेगवेगळे कारण असू शकतात. अगेन मी म्हटलं जसं की टेस्टमध्ये जशा अपेक्षा आपण ठेवल्या होत्या त्या अपेक्षेवरती मला वाटतं विराट कोहली नाही उभं राहू शकला किंवा तसा परफॉर्म नाही करू शकला जसं तो वन डेमध्ये करतो. वन डे त्याच्यासाठी सुटेबल आणि बेस्ट फॉर्मॅट आहे, fifty two O D I hundred.
कमॉन, म्हणजे ही एक अशक्य गोष्ट. त्याच्या मागे फक्त स ग्रेट सचिन सर आहेत आणि मागे मला वाटतं कोणीच नाही जवळजवळ. तो वन डेमध्ये अजून त्याला वेळ आहे. वन डेमध्ये जर त्यांनी फोकस केला तर तो अजून भारताला मदत करू शकतो. दोन हजार सत्तावीसचा O D I world cup जर लक्षात ठेवला किंवा तो समोर ठेवला, फिट राहायला विराट कोहली, तर मला वाटतं अजून पाच सहा हंड्रेड वन डे फॉर्मॅटमध्ये तर नक्की यायला पाहिजे आणि येतीलही. As far as test concern, मला पण ती गोष्ट पटली नाही की विराट कोहलीला कोणी रिक्वेस्ट केली असेल की बाबा टेस्टमध्ये परत ये. हे फक्त यूट्यूबर्सची काही व्ह्यूज वाढवण्यासाठी, म्हणजे सनसनी पसरवण्यासाठी बाबा रिक्वेस्ट केली आहे मॅनेजमेंटनी आणि विराट कोहली येईल, don't think so. कारण विराट कोहलीने एकदा संन्यास घेतला आहे, तो त्याला फोर्सफुली घ्यायला लावला आहे, ते त्याचं डिसिजन आहे, हा एक वेगळा विषय चर्चेचा. पण मला वाटतं जे डिसिजन त्यांनी घेतलं होतं ते योग्य आहे, कारण शेहेचाळीसपेक्षा फोर्टी सिक्स पॉईंट एटी फाईव्हचा ॲव्हरेज होतो आहे फिफ्टी फोरवरून, त्याच्या अजून खाली जात असेल तर मग ते लेजंडच्या कॅटेगरीमध्ये सुद्धा येत नाही. टेस्ट फॉर्मॅटमध्ये स्पेशली हंड्रेडपेक्षा जास्त टेस्ट खेळला आहे Virat Kohli. At at the same time आपण जो रूट, जे फॅब फोर म्हणायचो, जो root, Kane Williamson, Virat Kohli, Steve Smith. Steve Smith, Joe Root यांचा ॲव्हरेज अजूनही फिफ्टी प्लस आहे. स्टीव्ह स्मिथचा मला वाटतं फिफ्टी फोर फिफ्टी फाईव्ह आहे. केन विलियमसनचा थोडासा कमी झाला आहे, बट ॲटलिस्ट तेवढाच आहे फिफ्टी फिफ्टीच्या रेंजमध्ये. बट विराट कोहलीचं ॲव्हरेज फोर्टी सिक्स झालं आहे. तिथे मला वाटतं ही जी गोष्ट आहे ती कोणी हायलाईट नाही करत आहे की बाबा विराट कोहलीचा परफॉर्मन्स तसा नव्हता येत म्हणून लोक म्हणत होते की बाबा नाही, आणि कदाचित विराट कोहलीने पण तोच विचार करून डिसिजन घेतला असेल की नाही यार आता रिटायरमेंट घेऊन घेऊ, कारण चार वर्षामध्ये तीन टेस्ट हंड्रेड हे विराट कोहली काय, विराट कोहलीचा कोणता फॅनसुद्धा एक्सपेक्ट नाही करू शकत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी घ्या.